सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील बुवा गल्ली व अंतर्गत परिसरात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. बऱ्याच ठिकाणी आठ दिवसाआड पाणीपुरवठा होत होता. अनेक ठिकाणी पाईपलाईन जुनी झाल्यामुळे पाण्याची नासाडी देखील मोठ्या प्रमाणावर होत होती. ही समस्या लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या प्रयत्नातून स्थानिक स्वराज्य संस्था परिषदेतील विशिष्ट नागरी सेवा सुविधा पुरवणे सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत अठरा लाख पंच्याण्णव हजार एकशे सव्वीस रुपये खर्चित नवीन पिण्याचे पाईपलाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, अमोल लकडे, अमोल जगताप, माऊली जरग, शिवाजी कांबळे, दत्ता जाधव, दिलीप चव्हाण, तुकाराम पाटणकर, उमेश जाधव, महालिंग जाधव, दीपक केकडे, बजरंग गिरकर, राम चव्हाण, प्रकाश केकडे, मारुती कांबळे, पांडुरंग कांबळे, जाधव मामा, कुमार केकडे, उमा मावशी लकडे, शारदा जगताप, हर्षदा चव्हाण, छाया घुले, पूजा पाटणकर यांच्यासह प्रभागातील नागरिकांच्या उपस्थितीत नवीन पाईपलाईनच्या कामाचा शुभारंभ विधिवत पूजनाने करण्यात आला. दरम्यान सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या आणि माझ्या प्रयत्नातून या भागात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. शिवाय या परिसरात असलेल्या पाईपलाईन देखील जुनी झाली होती. परिणामी नागरिकांना पूर्ण क्षमतेने पाणी मिळत नव्हते. ही समस्या लक्षात घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून या नवीन पिण्याच्या पाईपलाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. या परिसरातील पाईपलाईन कामामुळे या भागात पाणीपुरवठा सुरळीत होईल आणि येथील स्थानिक नागरिकांना उच्च दाबाने पाणीपुरवठा होईल अशी आशा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केली. प्रभाग बावीस मधील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांचे खूप मोठे योगदान आहे. प्रभागातील प्रत्येक परिसर हा मूलभूत सुविधांपासून वंचित राहू नये यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. यापुढील काळात देखील प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देखील यावेळी किसन जाधव यांनी दिली.
येथे बुवा गल्ली परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या परिक्षेत्रामध्ये बुवा गल्ली येथे स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्र दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पिण्याच्या पाईपलाईनसाठी या ठिकाणी जवळपास पंचवीस लाख रुपयाचा निधी मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आणि आज या पिण्याच्या पाईपलाईनचं शुभारंभ प्रसंगी आपल्या भागातील माझे सहकारी अमोलजी लकडे, शिवाजी महाराज कांबळे, दत्ता महाराज जाधव, दिलीप महाराज चव्हाण, तुकाराम पैठणकर, अमोलभाऊ जगताप, उमेश जाधव, महालिंग जाधव, दीपक केकडे, बजरंग गिरकर, राम चव्हाण, प्रकाश केकडे, मारुती कांबळे, पांडुरंग कांबळे, जाधव मामा, कोमा मावशी लकडे, शारदाताई जगताप, सुरेखाताई डांगे, गंगूताई जरग, भामाताई पाटणकर, मोरे मावशी, शुभांगीताई लकडे, मनीषाताई जगताप, हर्षदाताई चव्हाण, कोमलताई वाघमारे, छायाताई हजारे, सुरेखाताई चव्हाण, छायाताई घुले, पूजाताई पैठणकर, आरतीताई पैठणकर आणि या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी, माझे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि माझे तरुण सहकारी मित्रांच्या उपस्थितीमध्ये गेली अनेक वर्ष झालं या ठिकाणी पाण्याचा गंभीर प्रश्न होता. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही या भागातील नागरिकांनी सातत्याने पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात अडचणी सांगत होते. त्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या पिण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ या ठिकाणी करीत आहोत. आणि मागील कालखंडामध्ये या भागातील रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, मी आणि नागेश अण्णा गायकवाड आम्ही दोघांनीही सातत्यानं सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेब आणि खासदार तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून जे उर्वरित प्रश्न आहे ते उर्वरित सर्व प्रश्न आपण सोडवणार आहोत. आणि या, या ठिकाणी या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये पिण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो आणि आपलं प्रेम आणि आशीर्वाद पुढील काळात देखील आमच्यावर असाच राहो अशी आशा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.